सावेडी येथील घरफोडीच्या गुन्ह्यातील आरोपी स्थानिक गुन्हे शाखेकडून जेरबंद. एका आरोपीकडून 1,66,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. प्रस्तुत बातमीची हकीकत अशी की दिनांक 11 मे 2025 रोजी फिर्यादी नीलम गणेश क्षीरसागर, राहणार ताठेमळा, बालिकाश्रम रोड, अहिल्यानगर या त्यांच्या राहत्या घराचे कुलूप लावून बाहेर गेल्या असता अज्ञात चोरट्यांनी घराचे कुलूप तोडून कपाटातील सोन्याचे चांदीचे दागिने घरफोडी करून चोरून नेले. याबाबत तोफखाना पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर्ड नंबर 534/2025 BNS कलम 331(1), 305 अ प्रमाणे घरफोडीचा गुन्हा दाखल आहे. माननीय पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांनी पोलीस निरीक्षक श्री दिनेश आहेर, स्थानिक गुन्हे शाखा यांना जिल्ह्यातील घरफोडीचे गुन्हे उघडकीस आणण्याबाबत आदेश दिले आहेत. त्या अनुषंगाने पोलीस निरीक्षक श्री दिनेश आहेर यांनी स्थानिक गुन्हे शाखा आणि तपास पथकातील पोलीस अंमलदार संदीप पवार, गणेश भिंगारदेवे, शाहिद शेख, गणेश धोत्रे, विश्वास बेरड, रवींद्र घुंगासे आणि प्रशांत राठोड अशांचे पथक नेमून गुन्ह्यातील आरोपींची माहिती आणि शोध घेण्याबाबत सूचना आणि मार्गदर्शन करून पथकास रवाना केले. नमूद गुन्ह्याच्या तपासात पथकाने तपास करून समीर बालम शेख वय 28, राहणार मुकुंदनगर, अहिल्यानगर आणि एक विधी संघर्षित बालक अशांना ताब्यात घेऊन तोफखाना पोलीस स्टेशन येथे हजर करण्यात आले होते. तपासात आरोपी रतन रविशंकर अग्रवाल, राहणार वरूर आणि तालुका शेवगाव, जिल्हा अहिल्यानगर यास निष्पन्न करण्यात आले असून सदरचा आरोपी हा गुन्हा केल्यापासून फरार झाला होता. दिनांक 20 मे 2025 रोजी पथक वर नमूद घरफोडीच्या गुन्ह्यातील फरार आरोपीचा शोध घेत असताना सदरचा आरोपी रतन रविशंकर अग्रवाल हा ST stand Maliwada, Ahilyanagar येथे येणार असल्याची गोपनीय माहिती मिळाली. मिळालेल्या माहितीवरून पथकाने बस स्टँड माळीवाडा, अहिल्यानगर येथे संशयित आरोपीचा शोध घेऊन रतन रविशंकर अग्रवाल वय 46, राहणार वरूर, तालुका शेवगाव, जिल्हा अहिल्यानगर यास ताब्यात घेतले. पथकाने पंचासमक्ष आरोपीच्या ताब्यातून 1,66,000 रुपये किंमत, त्यात सोन्या चांदीचे विविध प्रकारचे दागिने तपासकामी जप्त करण्यात आले आहेत. ताब्यातील आरोपीस विश्वासात घेऊन गुन्ह्याच्या अनुषंगाने विचारपूस केली असता त्याने 10 ते 15 दिवसापूर्वी ताठेमळा बालिकाश्रम रोड परिसरात साथीदारासह घरफोडी केली असून जप्त करण्यात आलेला मुद्देमाल हा घरफोडीतील असल्याबाबत माहिती सांगितली. ताब्यातील आरोपी जप्त करण्यात आलेल्या मुद्देमालासह तोफखाना पोलीस स्टेशन येथे हजर करण्यात आले असून गुन्ह्याचा पुढील तपास तोफखाना पोलीस स्टेशन हे करीत आहेत. सदर कारवाई माननीय श्री राकेश ओला, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर, माननीय श्री प्रशांत खैरे, अप्पर पोलीस अधीक्षक अहिल्यानगर आणि माननीय श्री अमोल भारती, उपविभागीय पोलीस अधिकारी नगर शहर उपविभाग यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांनी केलेले आहे.
आता कडक उन्हाळ्यात राम एजन्सी घेऊन येत आहे खास थंडगार गारवा. सर्व ब्रँडेड कंपनीचे फॅन, एसी, कूलर्स, फ्रीज आणि बरेच काही. तर या उन्हाळ्यात एकदा अवश्य भेट द्या. नामांकित कंपनीचे इलेक्ट्रॉनिक वस्तूंचे नगर जिल्ह्यातील एकमेव विश्वसनीय दालन राम एजन्सी, शाखा सावेडी, नवी पेठ आणि मार्केट यार्ड.